राष्ट्रवादी काँग्रेसवर नाराज असलेले आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासून काहीसे अलिप्त असलेले माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या एका फेसबुक पोस्टनं राजकीय क्षेत्रात खळबळ उडवली आहे. क्षीरसागर यांनी वज्रमूठ असलेल्या फोटोसोबत लढा असं लिहून पोस्ट केल्यानं ते कोणाविरुद्ध लढा उभारणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान पाच एप्रिल रोजी त्यांनी आपल्या समर्थकांची एक व्यापक बैठक बीडमध्ये बोलावली असून त्यात ते आगामी वाटचाल स्पष्ट करून निर्णय घेतील असं सांगितलं जात आहे. आणि या एकूणच घडामोडींसंदर्भात आपण आता अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. विशाल, आपण पाहतोय अब्दुल सत्तार भाजपच्या वाटेवर असल्याचं जवळपास स्पष्ट होत आहे, तर दुसरीकडे जयदत्त क्षीरसागर बीडमध्ये नाराज असल्याचं दिसतंय आणि त्यामुळे त्यांनी उद्या आपल्या पुढच्या राजकीय वाटचालीसंदर्भात निर्णय घेण्यासाठी बैठक बोलावली आहे. एकूणच मराठवाड्यातले हे जे नेते आहेत, या नेत्यांच्या या नाराजीमुळे, बंडखोरीमुळे एकूण या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकांवरती, तिथल्या राजकीय समीकरणांवरती कसा फरक पडेल?
भूषण, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मराठवाड्यात हा मोठा झटका पडतोय असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. खरं तर सत्तार यांनी काल उमेदवारी अर्ज भरला, त्याचं कारण म्हणजे काल सुभाष झांबड यांना काँग्रेस पक्षानं बी फॉर्म दिला आणि काँग्रेस उमेदवार बदलाच्या चर्चांना पूर्ण विराम मिळाला. यामुळे आता सत्तार यांना काँग्रेस तिकीट देणार नाही हे स्पष्ट झालं होतं आणि त्यामुळे सत्तार यांनी रात्री मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला असं कळतंय. काल रात्री दहाच्या सुमारास अब्दुल सत्तार त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे एका खासगी विमानानं मुंबईकडे गेले. रात्री बारा वाजता अब्दुल सत्तार, रावसाहेब दानवे आणि मुख्यमंत्री यांची एक बैठक झाली. तब्बल तासभर ही बैठक झाली. या बैठकीचा तपशील मिळू शकला नाही, मात्र या बैठकीमध्ये कुठेतरी अब्दुल सत्तारांनी काँग्रेसवर नाराजी दर्शवली असं स्पष्टपणे कळलंय. आता प्रश्न फक्त इतकाच आहे की अब्दुल सत्तार भाजपमध्ये प्रवेश करणार का आणि तो करणार तर कधी करणार? अब्दुल सत्तार जर काँग्रेसमधून बाहेर पडतायत तर किती लोकांसोबत बाहेर पडणार, काँग्रेसला कसा फटका ते देणार? कालच त्यांनी काँग्रेसला दाखवून देण्याची भाषा केली होती. त्यामुळे आता अब्दुल सत्तार नक्की काय करतात ही उत्सुकता शिगेला पोचली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्तार सारख्या मोठ्या नेत्यानं केलेलं हे बंड काँग्रेसला चांगलाच फटका देणार आहे आणि जर सत्तार भाजपमध्ये जात असतील तर भाजपनं एका मोठ्या नेत्याला फोडलं आणि भाजपला मोठं यश मिळालं असं निश्चितपणे म्हणता येईल. तर दुसरीकडे बीडमध्येही अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळते. तिथं राष्ट्रवादी काँग्रेसला जयदत्त क्षीरसागर यांच्या बंडखोरीमुळे मोठा फटका बसू शकतो असंही म्हटलं जातंय की राष्ट्रवादी काँग्रेस बीडमध्ये एका चांगल्या आता परिस्थितीमध्ये आहे. मात्र जयदत्त क्षीरसागर यांनी फेसबुक पोस्टवर एक वज्रमूठ दाखवली आहे आणि आता ही लढ्याची वेळ आहे, लढण्याची वेळ आहे असं ते म्हणताय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना नक्की कोणाविरुद्ध लढायचं हे जयदत्त क्षीरसागरांनी स्पष्ट केलं नाही. मात्र पाच तारखेला त्यांनी आपल्या समर्थकांची एक बैठक बोलवली आहे. या बैठकीमध्ये ते काहीतरी निर्णय घेतील. सूत्रांच्या माहितीनुसार जयदत्त क्षीरसागर आणि त्यांचे समर्थक येत्या निवडणुकीमध्ये भाजपला मदत करेल अशी माहिती मिळते. जर जयदत्त क्षीरसागर या पद्धतीनं भाजपला मदत करत असतील तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसला हा मोठा फटका म्हणता येईल आपल्याला. गेली काही महिने जयदत्त क्षीरसागर आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चांगलंच बिनसलेलं आहे. जयदत्त क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच कार्यक्रमापासून दूर सुद्धा आहे आणि या सर्व परिस्थितीत जयदत्त क्षीरसागरांची ही बदललेली भूमिका राष्ट्रवादीसाठी धोक्याची घंटा ठरेल. एकूणच मराठवाड्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही नेत्यांच्या बंडखोरीमुळे चांगलीच अडचणीत आली आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. भूषण.
ठीक, धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय मराठवाड्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते नाराज असल्यानं बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत आणि त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये या दोघांची नाराजी त्या त्या पक्षांना भोवण्याची चिन्ह आहेत.